लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पुसद तालुक्यातील वडगाव येथे गावठी कट्ट्यासह आरोपीला केली अटक. यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेकडील पथकास गोपनीय माहितीद्वारे मौजे वडगाव, तालुका पुसद येथील गौरव विनोद चव्हाण याच्याकडे गावठी बनावटीचा देशी कट्टा असून तो मांगीलाल दादानगर, विटावा वॉर्ड, पुसद येथे आलेला आहे, अशी गोपनीय माहिती मिळाल्याने पथकाने तात्काळ मांगीलाल दादानगर, विठावा वॉर्ड, पुसद येथे रवाना होऊन सदर इसमाचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेतलं व त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव गौरव विनोद चव्हाण, वय वर्ष 20, राहणार वडगाव, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ असं सांगितलं. यावरून त्यास गावठी बनावटीचे देशी कट्ट्याबाबत विचारपूस केली असता त्याने गावठी बनावटीचा देशी कट्टा त्याचा मित्र शैलेश प्रल्हाद चव्हाण, राहणार वडगाव याच्याकडे दिला असल्याचे सांगितल्याने वडगाव, तालुका पुसद येथे जाऊन शैलेश प्रल्हाद चव्हाण, वय 24 वर्ष, राहणार वडगाव, तालुका पुसद यास ताब्यात घेऊन त्यास गावठी बनावटीचा देशी कट्टाबाबत विचारपूस केली असता सदर गावठी बनावटीचा देशी कट्टा घरात ठेवला असल्याचे सांगून त्याने त्याचे राहत्या घरातून पंचासमक्ष एक गावठी बनावटीचा देशी कट्टा काढून दिल्याने तो जप्त करून ताब्यात घेतला. सदरचा देशी कट्टा कोणाचा आहे व कोणाकडून घेतला याबाबत गौरव विनोद चव्हाण यास विचारपूस केली असता त्याने सांगितले की सदरचा देशी कट्टा हा त्याने त्याचा मित्र आतिश उर्फ कावा विनोद राठोड, राहणार वडगाव याने त्यास दिला असून देशी कट्ट्याचे 2 राऊंड काडतूस त्याच्याकडे आहेत असे सांगितल्याने त्याच्याबाबत गावात माहिती विचारली असता तो कामानिमित्त पुणे येथे गेले असल्याचे समजले. गावठी बनावटीचा देशी कट्टा बाळगणारे गौरव विनोद चव्हाण, वय वर्ष 20, राहणार वडगाव, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ, शैलेश प्रल्हाद चव्हाण, वय वर्ष 24, राहणार वडगाव, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ याच्याकडून 2 मोबाईल, एक गावठी बनावटीचा देशी कट्टा असा एकूण 60,000 रुपये मुद्देमाल जप्त करून ताब्यात घेतला असून दोन्ही आरोपी व पाहिजे असलेला आरोपी आतिश उर्फ कावा विनोद राठोड, वय वर्ष 18, राहणार वडगाव, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ याच्या विरुद्ध पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण येथे भारतीय हत्यार कायदा कलम 3, 25, 35 अन्वये गुन्हा नोंदीसह कार्यवाही करण्यात आली आहे. सदरची कारवाई यवतमाळ पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ पियुष जगताप तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी तथा अतिरिक्त पोलीस अधीक्षक पंकज अतुलकर, पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकाते, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे, पोलीस उपनिरीक्षक रेवन जागृत, पोलीस हेड कॉन्स्टेबल वाहक तेजाब रणखांब, पोलीस हवालदार वाहक सुभाष जाधव, पोलीस हवालदार वाहक कुणाल मुंडोकार, पोलीस हवालदार रमेश राठोड, पोलीस शिपाई मोहम्मद ताज, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी सदरची कार्यवाही यशस्वीरित्या पार पाडली आहे. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.